केरळमध्ये म्हणजे तिरुअनंतपुरममध्ये एक असं मंदिर आहे जिथे इतिहास आहे, श्रद्धा आहे आणि एक असं रहस्य दडलंय जे ऐकून अक्षरशः थक्क व्हायला होतं.
तर हे मंदिर आहे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर. आणि हे कसं कळलं? तर गोष्ट आहे दोन हजार अकरा सालची. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि या मंदिराची कित्येक शतकांपासून बंद असलेली तळघरं उघडण्यात आली आणि आत जे काही सापडलं त्याने अख्ख्या जगाला आश्चर्याचा एक जबरदस्त धक्का दिला.
आकडा ऐकायचा आहे? तब्बल बावीस अब्ज डॉलर्स पेक्षाही जास्त.
बरं, इतका खजिना सापडला, पण या सगळ्यात एक ट्विस्ट आहे. या अविश्वसनीय शोधाच्या वेळी एक तळघर, ज्याला वॉल्ट बी असं म्हणतात, ते मात्र उघडण्यात आलंच नाही. ते तसंच बंद राहिलं.
आणि मग साहजिकच प्रश्न उभा राहतो की त्या न उघडलेल्या दाराच्या मागे नेमकं आहे तरी काय? इथेच या पूर्ण कथेला एक गूढ, रहस्यमय वळण मिळतं. हा प्रश्न आजही अनेकांच्या मनात घर करून आहे.
ह्याचं उत्तर आपल्याला मिळतं त्रावणकोरच्या राजघराण्याच्या गौरवशाली इतिहासात. या संपत्तीचं मूळ आपल्याला सापडतं थेट अठराव्या शतकात. तेव्हाचे महाराजा होते मार्तंडवर्मा. त्यांनी सतराशे पन्नास साली त्रिप्पदी दानम नावाचा एक असा विधी केला जो इतिहासात अभूतपूर्व होता. त्यांनी चक्क आपलं अख्खंच्या अख्खं त्रावणकोरचं राज्य भगवान पद्मनाभाला अर्पण करून टाकलं. आणि या दानानंतर झालं काय, तर त्रावणकोरच्या राजांनी स्वतःला राजा म्हणून घेणंच बंद केलं. ते झाले पद्मनाभदास. याचा अर्थ काय, तर भगवान पद्मनाभाचे सेवक. त्यांच्यासाठी राज्याचे खरे शासक, खरे राजे भगवान विष्णू होते आणि हे राजे हे तर फक्त त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे सेवक म्हणून राज्यकारभार पाहत होते. तर मग ह्या सगळ्याच्या शेवटी एक प्रश्न उरतोच. या अकल्पनीय, अनइमॅजिनेबल संपत्तीच्या ठिकाणी खरा खजिना नक्की कोणता? तो तळघरात बंद असलेला की उघडलेला? की या सोन्या चांदीच्या हिऱ्या माणकांच्या पलीकडे तो गौरवशाली इतिहास, ती अखंड श्रद्धा आणि पिढ्यानपिढ्या जपलेली ती जिवंत परंपरा हाच खरा खजिना आहे? याचं उत्तर कदाचित प्रत्येकाने आपल्या मनात शोधायचं आहे.